आमदार निवासातील कॅन्टीन चालकाला केलेली मारहाण आमदार संजय गायकवाडांसोबतच महायुतीच्या मित्रपक्षांना सुद्धा चांगलीच भारी पडली. शिंदेंनी, फडणवीसांनी गायकवाडांच्या या कृत्यावरती नाराजी व्यक्त करत त्यांचे चांगलेच कान टोचले. पण विरोधकांनी यावरून सगळ्यांनाच धारेवर धरलं. पण आता अंगाशी आलेलं प्रकरण गायकवाडांच्या अंगावरती सुद्धा येणार आहे. कसं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर पावसाळी अधिवेशनादरम्यान शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad यांचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. आमदार निवासात निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं म्हणून आमदार थेट टॉवेल बनियानवरती खाली आले आणि कॅन्टीन चालकाला बेदम मारहाण केली, शिवीगाळ केली, तोंडावरती थेट बुक्के मारले. आता आमदारांचा मुद्दा जरी चांगला असला तरी लोकप्रतिनिधी म्हणून, एक आमदार म्हणून ज्या पद्धतीनं ते रिॲक्ट झाले, गुंडासारखी मारहाण त्या कॅन्टीन चालकाला केली, यावरून गायकवाडांवरती विरोधकांसोबत सत्ताधाऱ्यांनी सुद्धा ताशेरे ओढले. आता कॅन्टीन चालकानं जे केलं ते चुकीचंच होतं, परंतु याविरोधात कॅन्टीन चालकाची तक्रार करू शकले असते, अधिवेशन सुरू असताना विधानसभेत हा मुद्दा उपस्थित करू शकले असते आणि त्या कॅन्टीन चालकाचं लायसन्स रद्द करू शकले असते. पण असं न करता आमदारांनी थेट कायद्याचे 3 तेरा वाजवत स्वतः मारहाण केली. हे प्रकरण विरोधकांनी चांगलंच लावून धरलं. यातच MIMचे खासदार imtiaz jaleel यांनी संजय गायकवाडांना चांगलंच डिवचलं. 19 जुलैला imtiaz jaleel यांची बुलढाण्यात सभा झाली. यावेळी त्यांनी गायकवाडांना ओपन चॅलेंज केलं. इम्तियाज जलीलवर हात उचलला येईल तर लक्षात ठेवा, उत्तर दिलं जाईल. जगह तेरी, दिन तेरा और वक्त भी तेरा, बोल कहा आना है, असं म्हणत त्यांनी गायकवाडांना चॅलेंज केलं आणि डिवचलं.
तो जवाब मैंने भी आपको दे दिया था. और आज इस सरजमीन ये बुलढाणा पे खड़े होकर मेरी माएँ और मेरी बहनें, मेरे बुजुर्गों और मेरे नौजवानों की दुआओं के साथ, उनकी हिम्मत और उनके ताकत के साथ मैं एक पैगाम उन तमाम नेताओं को देना चाहता हूं जो आज इस अकड़ के अंदर है कि हमारा कोई कुछ बिगाड़ नहीं सकता है, हम किसी के ऊपर भी हाथ उठा सकते हैं. अगर गलती से भी अपने जहन में ये बात चल रही है कि imtiaz jaleel के ऊपर भी हम हाथ उठा सकते हैं, तो जवाब पहले वहां से देकर गया था. जगह तेरी, दिन तेरा, वक्त भी तेरा, बोल कहाँ आना है?
आता जाहीर सभेमध्ये imtiaz jaleel यांनी केलेलं चॅलेंज गायकवाडांना चांगलंच टोचलं आणि त्यांनी हे चॅलेंज स्वीकारलं सुद्धा. आपण भेटू आझाद मैदानावरती. कोणात किती दम आहे, काय फैसला व्हायचा आहे ते पोलिसांच्या साक्षीनं होईल. दोघांमध्ये तिसरा कोणी येणार नाही असं म्हणत गायकवाडांनी imtiaz jaleel यांचं चॅलेंज जे आहे ते स्वीकारलं.
भाऊ, MIM नेते imtiaz jaleel यांनी काल जाहीर सभेमध्ये तुम्हाला चॅलेंज दिलेला आहे, पुन्हा काय सांगाल?
बघा, पहिली गोष्ट तर काल पोलिसांनी मला विनंती केली म्हणून imtiaz jaleelला बुलढाण्यात पाय ठेवता आला. आणि मला जर त्याच्याबद्दल द्वेष असता किंवा जातीवाद असता तर मी त्याला मराठवाड्याच्या बाउंड्रीवर जामच्या अलीकडे येऊच दिलं नसतं. पण त्यांनी मला वैयक्तिक चॅलेंज केला, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये ना मुस्लिम धर्माला किंवा हिंदू धर्माला इन्व्हॉल्व करायची माझी इच्छा आहे. पण हा वारंवार जर मला चॅलेंज करत असेल तर माझं याला आव्हान आहे की तू तुझ्या धर्माच्या लोकांना पण आणायचं नाही, मी माझ्या धर्माच्या लोकांना आणणार नाही, आणि तुला एवढी खाजच आहे तर तू एक मला अपलोड करून दे पोलीस महासंघाच्या नावाने की आमच्या दोघांच्या वादामध्ये आमचं दोघांचं काही बरोबर झालं तर आम्ही याला दोघे स्वतः जबाबदार राहू. आणि ना तुझं संभाजीनगर ना माझं बुलढाणा, तुला मी पत्र पाठवतो, तुला लेखी कळवतो, त्याप्रमाणे तू अपलोड करून दे आणि मग आपण भेटूया आझाद मैदानावर. कोणात किती दम आहे, काय फैसला व्हायचा तो पोलिसाच्या साक्षीने होईल, दोघांच्या मध्ये तिसरा कोणीच येणार नाही.
गायकवाडांनी जलीलांचं चॅलेंज तर स्वीकारलं, पण यानंतर जलीलांसोबत मारहाण करण्यासाठी म्हणजेच लढाई करण्यासाठी एक करारनामा बनवून घेतला. यासाठी 500 रुपयांचा स्टॅम्प पेपर बनवून घेतला. जलीलांसोबत वाद मिटवण्यासाठी तयार असल्याचं स्टॅम्प पेपरवरती लिहून देतो आणि त्यांनी अशी सही देखील केली. गायकवाडांनी केलेल्या या नव्या ॲग्रीमेंटची आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. गायकवाडांनी वाद मिटवण्यासाठी ॲग्रीमेंट बनवून घेतलं आणि तारीख आणि वेळ ठरवायला सांगितलं. लढाई होईल ज्या जिल्ह्यात होईल ते तिथल्या पोलिसांच्या साक्षीने होईल. यामध्ये कोणीही अस्त्र शस्त्र, दगड किंवा धोंडे किंवा इतर शस्त्रांचा आणि साहित्यांचा वापर करणार नाही. यामध्ये दोघांच्या लढाईत कोणीही तिसऱ्यामध्ये येणार नाही याची दक्षता पोलीस घेतील. या लढाईमध्ये आम्ही दोघांचे काही बरे वाईट होईल आणि त्याची जबाबदारी आमच्या दोघांचीच राहील. त्यासाठी कोणीही कुठलीही प्रकारची तक्रार संबंधित विभागास करणार नाही असंही गायकवाडांनी आपल्या या ॲग्रीमेंटमध्ये नमूद करून घेतलं आणि या करारावरती सही केली. आता या करारावरती गायकवाडांनी सही केल्यानंतर जलील यांची सही बाकी आहे. त्यामुळे गायकवाडांचं हे चॅलेंज imtiaz jaleel स्वीकारणार का आणि या दोघांमध्ये लढाई रंगणार का हे देखील पाहावं लागेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.